महापुरुष डाव्या किंवा उजव्या विचाराचे नसतात हो. महापुरुषांना जात वगैरे असं काही नसतं. माणुसकीतून समाज निर्मिती व्हावी, समाजाचं प्रबोधन व्हावं, हा महापुरुषांचा विचारधारा असते. लोकांनी अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांडातून बाहेर पडावं हे संतांचं, महापुरुषांचं, समाज सुधारकांचं, प्रत्येकाचं एक समाजाप्रती चांगलं मत असतं. मग तुम्ही एखाद्या व्यक्तीला, एखाद्या महापुरुषाला, एखाद्या समाजाला, एखाद्या संघटनेला, एखाद्या पक्षाला तुम्ही कसं काय डाव्या विचाराचे, उजव्या विचाराचे असं ठरवता? विचारधारा ही महत्वाची आहे, परंतु ती विचारधारा कोण मांडतंय, कशा पद्धतीनं मांडतंय, समाजाला किती महत्वाचं आहे, याच्यावर ती आयडियोलॉजी ठरते. तुम्ही महापुरुषांना सुद्धा त्या कॅटेगरीमध्ये पकडणार का? हा, ते त्या जातीत जन्माला आले किंवा त्या समाजाने त्यांना त्या ठिकाणी मोठं केलं, इथपर्यंत ठीक आहे. बघा, जो जो महापुरुष किंवा जो समाज सुधारक, जो संत जरी ज्या जाती, ज्या कुटुंबात जन्माला आला, त्याची किंमत त्यांना त्यावेळीही कळालेली नव्हती, कळालेली नसते. जोपर्यंत ते हयात असतात, जोपर्यंत ते काम करतात, तोपर्यंत त्यांची किंमत कुणालाच नसते. आपल्यासोबत किंवा आपण ज्यांच्या विचारांनी काम करतो ती माणसं प्रचंड मोठी विचारांची आणि ग्रेट असतात, पण त्यांची किंमत तुम्हाला कधी कळते? ते आपल्यातून गेल्यानंतर. तशीच सगळ्या महापुरुषांची परिस्थिती आहे. मी जबाबदारीनं बोलतोय, समजून घ्या. त्यावेळेस जर त्यांच्या विचारांना फार मोठं जर प्रमाण मिळालं असतं किंवा त्यांच्या पाठीशी राहिले असते किंवा त्यांचे विचार ते हयात असताना लोकांनी जर स्वीकारले असते, समाज बदलला असता, लोक बदलली असती, तुमचे आमचे विचार सुद्धा चांगले झाले असते, अर्थात ते बदलले असते. परंतु काही कपाळ करंटे, शुद्ध हलकट आणि वाईट मानसिकतेची लोक लोकांपासून, समाजापासून, जातीपासून, विचारांपासून महापुरुषांपर्यंत सगळ्यांना एक वेगळ्या तराजूत तोलण्याचं काम करतायत. विचार तोलून उपयोग नाही. विचार हे असे विकत मिळत नाहीत. तुम्ही त्यांना विनाकारण विक्रीला आणायला लावता किंवा विक्रीला ठेवता किंवा विक्री करण्याचा प्रयत्न सुद्धा करता. बघा, तुम्हाला जर पटत असेल तर महापुरुषांना तुम्ही जर डावे उजवे असं जर ठरवत असाल, काय तुमच्या बुद्धीची किंमत आहे? मुळात तुम्ही माणूस आहात हीच तुमची फक्त किंमत आहे. बाकी तुम्हाला बुद्धी आहे आणि बुद्धीवर तुम्ही चालू शकता हे मान्य करायला मी तर तयार नाही. सध्या त्याच विचारधारेला विभागण्याचं काम सुरू आहे आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, या Santosh Shinde Official या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. भावांनो तुम्ही नवीन असाल, बहिणींनो तुम्ही नवीन असाल तर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. काही तथाकथित मंडळी समाजामध्ये एका बाजूला विष कालवतात, दुसऱ्या बाजूला आम्ही धर्म अभिमानी सांगतात. धर्म कधीच तुम्हाला विष कालवायचे परवानगी देत नाही, सहमती देत नाही, शिकवत नाही किंवा काही नाही. कुठलाही जगाच्या पाठीवरचा धर्म घ्या, तो माणसाला माणसासारखं जगायला शिकवतो. तो असं म्हणतो का की तुम्ही समाजात विष पेरा, एकमेकांची उनी दोन्ही काढा, एखाद्याविषयी वाईट बोला, ही विचारसरणी आहे माझी, हीच तुम्ही स्वीकारा? नाही. तुम्हाला जर धर्माचं आचरण करायचं असेल, विचारांचं आचरण करायचं असेल, विचार स्वीकारायचे असतील तर तुम्ही या विचाराचं अगोदर वाचन करा, समर्थन करा. अर्थात ते तुम्हाला मान्य असतील तर तुम्ही त्याच्याशी एकरूप व्हा आणि त्या विचाराने काम करा. विषय संपला. आपण जन्माला आल्यापासून शेवटपर्यंत आपण जे स्वीकारत आलोय, मान्य करत आलोय ते पुढे घेऊन जात असतो. आम्ही चिकित्सा करत नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. जे जे चिकित्सा करतात, जे जे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा प्रयत्न करतात, संघर्ष करण्याचा प्रयत्न करतात, तेच पुढे जातात, मोठे होतात, तेच काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतात. समाजामध्ये आज एक अशी गोष्ट झाली, जो तो स्वतःला शान समजायला लागलाय. मी जे सुरुवातीला शब्द व्यक्त केला किंवा ज्या शब्दाला स्पर्श केलं तो शब्द काय होता की तुम्ही महापुरुषांना डाव्या विचारांचे किंवा उजव्या विचारांचे असं म्हणता, म्हणजे तुम्ही महापुरुषांना डावे की उजवे ह्या विचारांमध्ये तोलण्याचा प्रयत्न करता. तुम्हाला कोणी दिला तो अधिकार? त्यांनी काय सांगितलंय? म्हणजे त्यांनी जो विचार मांडलाय तो डावे विचारसरणी आणि दुसऱ्याने एखादा विचार मांडलाय ती उजवी विचारसरणी. याचं सर्टिफिकेट तुम्ही देऊन मोकळे होता. तुम्ही तसं नाही करत आहे. मला जे काय म्हणायचंय ते काय म्हणायचंय हे समजून घ्या. तुम्ही एखाद्या महापुरुषाला तुम्ही सोयीनं काही लोक डावे ठरवतात आणि काही लोक उजवे ठरवतात. The great छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घेऊ. शिवाजी महाराजांना दोन्हीही विचारधारा मानतात. मी दोन्ही विचारधारा का म्हणलं? काही जण डावे म्हणतात ते शिवाजी महाराजांना मानतात, काही जण उजवे म्हणतात ते शिवाजी महाराजांना मानतात. शिवाजी महाराजांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी डावी विचाराचं किंवा उजव्या विचाराचं असं काही काम केलंय का हो कधी? मग तुम्ही त्याला डावी आणि उजवी विचारसरणी या तख्ताखाली किंवा या आलेखामध्ये त्यांना कसं काय तुम्ही त्यांचं परिमाण शोधणार? असं काही नसतं. शिवाजी महाराजांनी जी विचारधारा किंवा जो विचार दिलाय तो माणूस म्हणून प्रत्येक व्यक्तीला तो लागू आहे. व्यक्ती कशा विचाराचा आहे त्याच्यानुसार तो तो विचार घेण्याचं काम करतो. आमच्या समाजामध्ये आमचा सत्यानाश कशानं झाला असेल तर तो अज्ञानाने. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर सकाळी झोपेतून उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत दिवसभर जय शिवराय जय शिवराय म्हणून केला पाहिजे, त्यांना तुम्ही दोन्ही विचारधारेमध्ये तोलता, हा तुमचा मुद्दा आहे. पण मला असं वाटतं म्हणजे संबंध विश्वाला प्रेरणा देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, कारण शिवाजी महाराज तितके दैदिप्यमान आहेत. मग तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा कुठलेही महात्मा फुले असतील, तुम्हाला आम्हाला जे अभिप्रेत असणार आहे, कधी उजव्या विचारसरणीच्या लोकांनी शाहू महाराजांना, महात्मा फुलेंना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची विचारधारा स्वीकारली का? त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जबरदस्तीनं स्वीकारायला लागतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण हे आहे की ते या भारताची संविधानाची ज्यांनी निर्मिती केली ते ग्रेट फिलॉसॉफर, लीडर किंवा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटलं जातं. म्हणून त्यांना उजव्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वीकारावे लागतात. पण इकडं डाव्या विचारसरणीचे असं म्हणतात तिथं सगळ्या महापुरुषांना स्वीकारतात, म्हणजे मग ह्यांना एकच का चालतात, इतर का चालत नाही? ही यांच्या विचारांची ती परिभाषा आहे. मग हे कसं काय स्वीकारतात पण हे दुसऱ्यांना स्वीकारत नाहीत? याचा अर्थच असा आहे, माणूस म्हणून कोणीही स्वीकारायला तयार नाही. हे माझं स्पष्टपणे सांगणं म्हणणं आहे. जोपर्यंत सगळ्या महापुरुषांची पूर्ण विचारधारा तुम्ही वाचत नाही, समजून घेत नाही, आचरणात आणत नाही आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या जवळपासच्या लोकांमध्ये ती विचारधारा मांडत नाही, तोपर्यंत तो महापुरुष, तो संत, तो समाज सुधारक किंवा एखादा साधा कार्यकर्ता किंवा एखादं पुस्तक हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही, कोणी समजणार नाही.
समजायला तुमच्याकडे बुद्धी असली पाहिजे. नुसती म्हणजे नुसता मेंदू असून उपयोग नाही, त्या मेंदूचा सुद्धा वापर होणं अपेक्षित आहे. म्हणून माझं प्रामाणिक मत आहे, महापुरुषांना कुठल्याही डाव्या उजव्या विचारसरणीत अडकून ठेवू नका. उजव्यांनी जर महापुरुष स्वीकारले ते डावे होणार नाही, ते सुधारतील. आणि डाव्यांनी समजून घेतलेले महापुरुष ताकदीनं लोकांमध्ये मांडणार नाही तोपर्यंत उजवेही सुधारणार नाहीत आणि डावे सुद्धा संख्येने वाढणार नाही. इतकं साधं गणित माझ्या या चर्चेचं होतं. बाकी मला जास्त काही बोलायचं नाही. कार्यकर्ते निर्माण करण्याचा कारखानाच बंद झालाय, चळवळी क्षीण झाल्यात, लोक वाचन विसरलेले आहेत, चिकित्सा लोकांमध्ये राहिलेली नाही, प्रबोधन खंडित झालंय. म्हणून तर मग हा त्या विचाराचा नाही तो त्या विचाराचा असं तोंडी सध्या चर्चा सुरू आहे आणि याच्यामध्ये काहीही अर्थ नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सडेतोड रोखठोक बोलण्यामध्ये Santosh Shinde प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात आणि ती माझी भूमिका आहे, म्हणून मी हे शब्दात मांडणी केली. बाकी धन्यवाद. जय शिवराय.